D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहराच्या महापालिका आयुक्तपदी वर्धाचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या संदर्भातील पत्र राहुल कर्डिले यांना काही तासांपूर्वीच प्राप्त झालं असून त्यांना तातडीनं नाशिक महापालिका आयुक्तपदाचा पदभार स्वीकारण्याच्या सूचना सहसचिव प्रशांत सजनीकर यांच्याकडून करण्यात आल्या आहेत. नाशिक जिल्ह्यातील ठाणगावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये राहुल कर्डिले यांनी प्राथमिक शिक्षण घेतलं. यानंतर दोन हजार पंधराच्या I A S बॅचमधून राहुल कर्डिले हे उत्तीर्ण झाले असून यापूर्वी ते वर्धा येथे जिल्हाधिकारी पदावर कार्यरत होते. दरम्यान पुढील काही तासांमध्ये राहुल कर्डिले हे नाशिक महापालिकेचा पदभार स्वीकारण्याची शक्यता असून त्यांच्यासमोर आता नाशिक महापालिकेमधील अनेक आव्हानं पेलण्याचं मोठं आव्हान उभं ठाकणार आहे. या आव्हानांना राहुल कर्डिले कशाप्रकारे पेलणार हे बघणं आता यामुळे अधिकच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.